तर अशा पद्धतीने हे मस्त गरमागरम चिंचगुळाचं आंबट गोड वरण मी इथे आज केलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही त्याचा रंग किती सुंदर आलेला आहे, भन्नाट झालेला आहे. हे वरण गरमागरम वरण आणि भात, आहा जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. हे चिंचगुळाचं आंबट गोड वरण कसं केलं त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त बाहेर पाऊस पडून झालेला आहे आणि मस्त गरमागरम काही ना काही खाण्याची इच्छा होतीये. तर आज आपण मस्त गरमागरम असं चिंचगुळाचं वाफाळतं वरण करणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही पूर्ण तुरीची डाळ घेतली तरी काहीच हरकत नाही, पण मुगाच्या डाळीने एक वरणाला एक संधपणा येतो, म्हणून मी पाव वाटी मुगाची डाळ घातलेली आहे. किंवा त्याऐवजी तुम्ही संपूर्णपणे मुगाच्या डाळीचं जरी केलं ना तरी काहीच हरकत नाही. तर अर्धी वाटी तुरीची डाळ, पाव वाटी मुगाची डाळ. त्यानंतर आपल्याला लागणार आहे फोडणीसाठी मोहरी, जिरे, हळद, लाल तिखट, धन्याची पूड, जिरे पूड. इथे मी आमच्याकडे जो गोडा मसाला असतो गोडा मसाला घेतलेला आहे. गोडा मसाल्याच्या ऐवजी तुम्ही काळा मसाला घेतला किंवा थोडासा गरम मसाला जरी वापरलात ना तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर हिंग लागणार आहे, मेथी दाणे लागणार आहेत एक साधारण पाव चमचा, कढीपत्ता लागणार आहे. आणि इथे मी चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे, म्हणजे चिंच, थोडीशी चिंच 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजवून पूर्ण त्याच्यातलं पाणी उपसून काढलेलं आहे आणि त्याचा असा कोळ करून घेतलेला आहे. आपल्याला त्याच्यानंतर सुकं खोबरं लागणार आहे. तर एवढे जिन्नस आपल्याला फोडणीच्या वरणासाठी लागणार आहे. तर आधी सुरुवातीला प्रथम अर्धी वाटी तुरीची डाळ आणि पाव वाटी मुगाची डाळ मिक्स करून घ्यायची आहे. आणि ही डाळ पाणी घालून 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये काही घाण असेल, कचरा असेल तो निघून जाईल. तर अशा पद्धतीने ही डाळ मी 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही डाळ मी एका कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे.
त्यानंतर आता यामध्येच पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. असं केल्याने वरणाची चव खूप छान येते. मिक्स करून घ्यायचे आणि झाकण लावून मध्यम आचेवर ह्याच्या आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने साधारण 3 ते 4 शिट्ट्या मी कुकरच्या काढून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे डाळ छान शिजली आहे. वा, जबरदस्त. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार थोडंसं पाणी घालायचं आहे. मी गरम पाणीच घालत आहे इथे. गरम पाण्याने डाळ छान घोटल्या जाते. आणि एक रवी घ्यायची आहे आणि ही डाळ छानपैकी अशा पद्धतीने आपल्याला घोटून घ्यायची आहे. गरम पाणी घातल्याने डाळ घोटायला खूप मदत होते आणि चवही खूप छान लागते गरम पाणीच तुम्ही घातल्यानंतर. वा, जबरदस्त. ही डाळ छानपैकी मी घोटून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता इथे एक माझं नेहमीचं मी जे वापरते आमटी करण्यासाठी जे भांडं आहे तेच ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता 2 चमचे मी तेल घालून घेत आहे. तेल छान गरम होऊन द्यायचे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे पण मस्त फुलले पाहिजे. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घालून झाला की 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. वा, जबरदस्त. आणि गॅस आता आपल्याला सगळ्यात बारीक आचेवर किंवा मंद आचेवर करून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, त्यानंतर 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार, 1 छोटा चमचा जिरेपूड, त्यानंतर 1 मोठा चमचा धनेपूड आणि 1 मोठा चमचा गोडा मसाला घालून घ्यायचा आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचे. मसाले आपल्याला करपू नाही द्यायचे, मसाले करपू नयेत म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे सुरुवातीला, अगदी थोडंसं. इथे मी गरम पाणीच घातलेलं आहे, कोमटसर पाणी. वा, जबरदस्त का सुंदर सुवास येतो या मसाल्यांचा. आता यामध्येच आपल्याला मेथी दाणे घालायचे आहेत, त्यानंतर चिंचेचा कोळ घालायचा आहे आणि गूळ घालायचा आहे. तुम्हाला कितपत आंबट आणि कितपत गोड हवंय त्यानुसार चिंच आणि गूळ घालून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचे आणि ह्या मिश्रणाला एक आपण उकळी येऊन देऊयात.
2,
आता ह्या मिश्रणाला एक उकळी आली की यामध्ये आपण जी घोटून घेतलेली डाळ आहे ना ती घालून घ्यायची. वा, जबरदस्त.
2,
सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचे आणि या वरणाला एक छान उकळी काढून घ्यायची आहे.
2,
तर इथे आपल्या ह्या वरणाला मस्त छान उकळी आलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही, छान दिसतंय वरण, कलर पण छान आलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी आता ह्याच्यामध्ये सुकं खिसलेलं खोबरं घालत आहे. तुम्ही ओल्या नारळाचा चव किंवा ओलं खिसलेलं खोबरं जरी घातलं ना नारळ तरी चालू शकतं, त्याचाही स्वाद खूप छान उतरतो. मस्त झाले वरण, बघू शकाल इथे तुम्ही, क्या बात आहे, जबरदस्त. आता उकळून झालं की गॅस बंद करायचा आणि हे वरण आपण एका सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेऊयात.
2.
वाह, जबरदस्त, का सुंदर सुवास येतो या वरणाचा, क्या बात आहे, जबरदस्त. आहा, मस्त हे गरमागरम आंबट गोड वरण आणि भात आणि किंवा इंद्रायणी भात, आहा, जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. वरण भात आणि त्याच्यावरती तुपाची धार, क्या बात आहे, जबरदस्त. तर कशी वाटली आजची ही तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा. आणि आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.